वळूया पुढच्या बातमीकडे. मसूद अजहर हेडमास्टरचा मुलगा, पण दहशतवाद्यांच्या बैठकीत बसून जिहादकडे वळला आणि भारत विरोधी कारवाया करू लागला. गुजराती असल्याचं सांगत भारतात घुसलेला मसूद अजहर का मोस्ट वॉन्टेड टेररिस्ट आहे. 90च्या दशकात त्याला अटक झाल्यानंतर त्याने चौकशीत कोणते खळबळजनक खुलासे केले होते, कंदहार विमान अपहरणामुळे तो कसा चर्चेत आला, पहा मसूदचा हा खरा चेहरा.
भारताबद्दल आग ओकणारा. हेच कारण आहे की france नं अझहर आणि त्याच्या कुटुंबियांविरुद्ध नवीन पुरावे गोळा केले. हे पुरावे france कडून लवकरच UNSC समोर सादर केले जाणार आहे. या पुराव्यांमध्ये france ने स्पष्ट केलंय की अझहर बरोबर त्यांचं कुटुंबीय दहशतवादी कारवायांमध्ये सहभागी आहे. france हे पुरावे UNSC कडे नव्यानं सादर करणार आहे. पुरावे देऊन अझहरवर जगभरात बंदीची मागणी घालणार. आता मसूद अजहर जगाची डोकेदुखी का ठरलाय? अखेर असं काय कारण आहे की एका हेडमास्टरचा मुलगा अचानक दहशतवादाकडे वळला? त्यामागचं कारण आहे का? 10 जुलै 1968 मध्ये पाकिस्तानच्या बहावलपूरमध्ये त्याचा जन्म झाला. वडील बहावलपूरमधल्या सरकारी शाळेत हेडमास्टर होते. त्याला 5 भाऊ आणि 6 बहिणी होत्या. वडिलांनी देवबंदमध्ये शिक्षण घेतलं होतं. ते खूपच धार्मिक होते. वडिलांचे मित्र मुफ्ती सईद कराचीच्या बिनोरी मशिदीच्या जामिया इस्लामियामध्ये शिकवत होते. 1989 मध्ये मसूद अझहरनं अल्मियाची परीक्षा उत्तीर्ण केली. जामिया इस्लामियातील बऱ्यापैकी विद्यार्थी हे हरकत उल मुजाहिदीनच्या नेत्यांच्या प्रभावाखाली होते. अफगाणिस्तानातल्या त्यांच्या जिहादच्या कामानं मसूद प्रभावित झाला. जामिया इस्लामियामध्ये पाकिस्तानाशिवाय अरब देश, सुडान आणि बांगलादेशातील लोकही सामील होते. ते सर्वच देवबंदच्या विचारधारेनं प्रभावित होते. त्याने त्याची 40 दिवसांची ट्रेनिंग पूर्ण केली नव्हती. तेव्हाच रहमान उर रहमाननं त्याला हरकत उल मुजाहिदीनचं मासिक सुरू करण्यास सांगितलं. ऑगस्ट 1989 मध्ये मसूदने सदाए मुजाहिद नावाचं एक मासिक काढलं आणि दहशतवादाचा मार्ग अवलंबला. 90च्या दशकात मसूद हा गुजराती असल्याचं सांगत भारतात घुसला होता. 1994ला मसूद अझहरला अटक झाल्यानंतर त्याने पोलीस चौकशीत खळबळजनक खुलासे केले. जम्मू काश्मीरमध्ये सर्वात जास्त खतरनाक दहशतवादी संघटना असल्याचं मसूदनं सांगितलं. पाकिस्तानमधल्या दक्षिणपंथी कट्टर धार्मिक संघटनांसंदर्भात बरीच माहिती दिली. अफगाणिस्तान, जम्मू काश्मीर आणि दुसऱ्या भागात दहशतवाद्यांना मदरशांमध्ये ट्रेनिंग दिलं जात असल्याचं त्याने सांगितलं. मसूद अजहर हा दहशतवादी प्रसिद्ध झाला. विमान अपहरणाच्या एक वर्षानंतरच जम्मू काश्मीर विधानसभेच्या इमारतीत विस्फोटकांनी भरलेलं वाहन घुसवून मसूदनं तो किती खतरनाक कारवाया करू शकतो याचं प्रमाण दिलं होतं. तत्कालीन केंद्रीय गृहमंत्री लालकृष्ण अडवाणींनी मसूद अझहरच्या भारत प्रत्यार्पणाची मागणी केली होती. त्या दिवसांपासूनच तो भारत विरोधात कुरघोड्या करतोय.
बालाकोटमध्ये वायुसेनेनं 1000 किलो बॉम्ब टाकून त्याचा मेहुणा युसुफ भाई इब्राहिम अझहर आणि त्याच्या 350 दहशतवाद्यांना कंठस्नान घातल्याचं बोललं जात आहे. आता लक्ष मसूद अझहरवर आहे. त्याच्यावर कारवाई कधी होणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.